हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. पहिला दिवस होता पांढरा, दुसरा दिवस होता लाल, आता तिसरा दिवस जो आहे तो आहे नेव्ही ब्लू कलर. मी आपली रेग्युलर आपली जी आहे ती साडी नेसलेली आहे. सकाळची जी पूजा, आता बघा रेग्युलर तर पूजा नाही, काही ठिकाणी मात्र असं आहे की सगळे देव काढले जातात, रेग्युलर पूजा केली जाते आणि घट तेवढे त्यांचे सेपरेट असतात. हे काही ठिकाणी पद्धत आहे. हे मला कधी माहीत झालं, यूट्यूबमध्ये आल्यानंतर माहीत झालं. मी तर कधी पहिलं ऐकलं नव्हतं. की मला असं वाटायचं की सगळ्यांचे अख्ख्या दुनियेचे देव त्या दिवशी बसले असतील, पण नाही. जसं भाग बदलले की पद्धती बदलतात. आता कोण म्हणतं की ओवून म्हणजे सुई लावायची नाही या फुलांना, कारण गेल्या वर्षी ना मला कमेंट भरपूर होत्या की सुई लावायची नाही, अशा पद्धतीने गाठी बांधायच्या. गावाकडे ना ते तरवाडाची पिवळी फुलं असतात ना, आम्ही रोज शाळेतून येताना ना ते तरवाडाची फुलं जी आहेत ते आणायचो आणि ते ओवायचो, म्हणजे येता येताच ते ओवत यायचं. ते एक आवडीचं काम होतं बरं का, 9 दिवस खूप छान वाटायचं. त्याच्यानंतर पुन्हा मोठं झाल्यानंतर आपल्या त्या गोष्टी कमी झाल्या आणि आता जर बघायला गेलं तर आता इथं तरवड बघायला मिळत नाही आहे. त्यामुळे आम्ही काय करतो की आपली रेग्युलर फुलं तर त्याला गाठीने, म्हणजे एक अशी सरगाठ असते, त्या सरगाठीनं ती फुलं बांधली आणि ती माळ जी आहे ती लावलेली आहे. जास्वंदीच लावते मी, बाकी झेंडू वगैरे मला काय बांधायला येत नाही ते, आणि जरी बांधलं तर पुन्हा थोड्या वेळाने ते निघून पडतं. ही गवळण जी आहे ती त्या दिवसापासून घरातच आहे, कुठेही जाते. आता मारायचं का घराच्या बाहेर काढायचं योग्य नाही, त्यामुळे आम्ही तशीच ठेवलेलं आहे. त्यामुळे तिनं काही इथनं जागा सोडलाच नाही, हा कोपराच सोडलेला नाही आहे तिनं. आणि पूर्वीचे लोकं त्याला हळदी कुंकू वाहत होते, त्यामुळे ती एक असते की बघा भावना आपली की बाबा हां पूर्वीचे लोकं एवढं मानत होते तर मग आपण कशाला हाकलायला वगैरे, तसंच ठेवून दिलेलं आहे. आणि हो, कालची कमेंट हायलाईट केली त्यासाठी मनापासून आभारी. खूप साऱ्या जणींनी म्हणजे हायलाईट करून त्यांच्या भावना व्यक्त केल्या. बऱ्याच जणींना मला बघायला आवडतं, माझं बोलणं आवडतं, सगळ्या गोष्टी आवडतात, तर त्यासाठी खूप मनापासून आभारी आहे तुमचे. आणि हे प्रेम असतं बघा, मी खरं सांगू, आपण कनेक्टेड कोणाशी होतो, एकतर म्हणजे आपल्यासारखा माणूस असेल तर त्याच्याशी आपण कनेक्टेड होतो. आपल्या विरुद्ध जर त्याचा स्वभाव दिसत असेल तर आपल्याला ते आवडत नाही. आणि आता मला 4 वर्ष झालं जे बघणार आहेत, पहिल्या पहिल्या ह्याच्यापासूनच्या ताई आहेत माझ्यासोबत ना, तर ते माझ्यासारखे आहेत. कारण ते कनेक्टिव्हिटी जी असते ना ती सुटत नसते बघा, की हां ही व्यक्ती माझ्यासारखं आहे, तसंच आहे, म्हणून तुम्ही ते भरभरून प्रेम करता आणि त्यासाठी खूप मनापासून आभारी. मी अजूनही म्हणते की माझ्यासारखीच माणसं असणारी किंवा माझ्यासारख्या ज्या ताई आहेत तेच माझे व्हिडिओ बघणार आहेत, माझ्या विरोधी स्वभावात असणारे बघणार नाही आहेत. मला हेट देणार म्हणजे देणारच, किंवा म्हणतात ना की हेट देणं म्हणजे काय, तर विरोधी स्वभाव असणं बऱ्याच वेळेला नसतं. काही जणांच्यात असतं की चांगलं काही घ्यायचंच नाही आहे, फक्त एखादंच वाईट असं बघायचं, किंवा ते चांगलं दिसतच नसतं त्याला, ते बाकीचंच दिसतं, किंवा कोणी खोदून काहीतरी काढतं, असे स्वभाव वेगळे असतात. पण 90% जर बघायला गेलं तर माझ्या स्वभावाशी मॅच आहेत. असं घटाला मी अशा पद्धतीने डेली पाणी घालते. तो जो लोटा आहे ना मधला आपला मातीचा, तो असा आहे ना की त्याच्यामध्ये जवळजवळ दोन छोटे ग्लास पाणी बसतं. म्हणजे ते किती दिवसाला पाझरतं बघा. आणि आपल्याला वाटतं आता सध्या वातावरण असं नाही, पाण्याची गरज नाही. नाही, मी काय करते, ही जी आहे ना माझ्याकडे, याने 1 ग्लास पाणी मी वाहते.
आणि घटाला जे पाणी घातलं जातं ना ते एक ग्लास घातलं जातं. म्हणजे बघा त्याला पाणी किती लागतं दिवसाला. आणि सकाळ संध्याकाळ मी पाण्याचा शिपडा जो आहे तो टाकते. जास्त टाकायचा नाही, बुरा येतो. आणि तुम्हाला एक सांगेन, तुमच्या घरात घट असेल आणि बुरशी जर येत असेल तर सांगते की तुमच्या जवळपासची खिडकी जी आहे ते ओपन ठेवा कंटिन्युअली. जेवढे दिवस घरात देव आहेत ना तेवढा दिवस त्याला हवा लागणं गरजेचं आहे. आणि त्याला जर हवा नाही लागली तर लक्षात ठेवा की तुमचा घट जो आहे तो बुरशी येणार किंवा ते थोडासा असा पिवळा पडणार, त्यामुळे हवा गरजेची आहे.
हे बघा किती झोंबलं, मला हाकलून काढलंय. बाहेर हो, बाहेर हो, तू माझ्या बगीच्यातनं बाहेर हो. हे देणार तोडून मला. असं असं द्या हो.
ते तोडायचं नाही.
आमचं कुठं काय आहे.
लय अवघड झालं.
<laughs> बस सोडा, कामापुरती झाली, भरपूर झाली.
मला ना गेले काही दिवस कमेंट असतात, त्याची उत्तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये देते. बघा 9 दिवस आता देवी बसले, गप बसा <laughs> गप बसा, कुठलं पारायण नको, काही नको, उद्यापन नको, सुरुवात नको, पूजा मांडणी नको, काय चालत नाहीये, काहीच करू नका, शांत राहा. मी आता हे का बोलते, कारण मला ना कमेंट ठरलेलं आहे. काल पण बघा मी काल बोलले, कालच्या सुद्धा तू माझे उत्तरच देत नाही, तू माझा रिप्लायच देत नाही, मी दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून.
सकाळ सकाळी बघा एका जागेला घोळका करून बसतात. काय झालंय, झोप आलेले आ? असं चला त्यांचं चालू द्या. आता आपण आपल्या कामाचं बघूया. अरुण आवरून बसलाय, अरुण चाललेला आहे. अरुण चहा ठेवलाय, मी नाही ठेवला, अरुण चहा ठेवलेला आहे. आता तुपाचा दिवा लावायचा आहे, आरती करायची, मग पुढच्या कामाला सुरुवात.
तर मला ना इथं काही ताईंना बोलायचं आहे, जे माझ्या आयब्रोजवर म्हणजे त्याच्यावरती जी कमेंट करतात ना त्यांना सांगते, माझ्या आयब्रोज कमीच आहेत. माझ्या आयब्रोजला कुठला कॅमेरा क्लिअरिटी वापरा, फिल्टर वापरा, नाही वापरा, कसंही करा. रिअलमध्ये ज्यांनी मला बघितलेलं आहे, आता मुंबईच्या आई वगैरे भरपूर साऱ्या जणांना भेटलेले, माझ्या आयब्रोज कमीच आहेत. त्यामुळे मी काय वापरते त्याने माझे आयब्रोज दिसणार असं नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्या गोष्टींवरती सतत सतत ते बोलून दाखवणं जे आहे ते म्हणजे काय, तर एखाद्याच्या कमीवरती बोलून दाखवणं आहे. बाकी तुम्ही बोला, काही फरक पडत नाही, पण माझे आयब्रोजच तसे आहेत, त्याचं काहीच फरक पडत नाही आहे. मी जोपर्यंत पेन्सिल वापरत नाही तोपर्यंत तुम्हाला आयब्रोज दिसणार नाहीत. आणि डेली डेली पेन्सिल वापरणं मला पॉसिबल होत नाही आहे. डेली पेन्सिल मी आयब्रोज जे करते ना ते जवळजवळ 6 महिन्यातून वर्षातून आयब्रोज करते, तो शेपच नसतो, त्यामुळे ते पेन्सिल पण वापरू शकत नाही. आणि सकाळचा कामाचा एवढा गोंधळ असतो ना, रेग्युलर माझा आहे ते मी आवरून येते आणि कामाला लागते, त्यामुळे ते आयब्रोजला पेन्सिल लावायला हे करायला वेळ नाही. आणि तुम्ही त्या आयब्रोजवरती खरंच कमेंट करू नका. बाकी बघा करायचं असेल करा. <laughs> मी जसं कायम म्हणते ना की मी कोणालाही अडवू शकत नाही, मला जेवढी होते तेवढी मी उत्तरं देते, बाकीच्या गोष्टी माझ्या हातात नाही आहेत. आणि मी असं पण म्हणणार नाही आहे कमेंट करू नका, पण त्याचं उत्तर पण तुम्हाला काही मिळलं जाणार नाही आहे. त्यामुळे तुम्हालाच वाटणार की बाबा ही उत्तर पण देत नाही आहे, रिप्लाय पण देत नाही आहे, काय बोलत पण नाही आहे. कारण काय गोष्टी असतात की त्याच्यामध्ये मी रिप्लाय देऊच शकत नाही आहे.
बऱ्याच जणींना वाटतं की आपल्या बोलीभाषेमध्ये बदल करावा. तुम्हाला सांगू, ज्यावेळेला तुम्ही रिअल बोलता, नॉर्मल जे आहे ते रिअलमध्ये तुम्ही रुटीन शेअर करता, त्यावेळेला तुम्ही तुमचं रिअलच बोलणार. तुम्ही कितीही प्रयत्न केला त्याच्यामध्ये भाषा इम्प्रूव्ह करायचं तर तसं होणार नाहीये. तुम्ही रिअल वागायला गेला तर तुमची रियालिटीच बाहेर येणार, मग ती शब्दातून असू दे किंवा कशातून असू दे. माझं तर डेली लाईफ जे आहे ते रिअल आहे, प्रॉपर रिअल. जे काय तुमच्या घरात घडतं, जसं तुम्ही लाईफ जगता तसं आमचं लाईफ आहे. असं नाही की ब्लॉगर आहे म्हणजे वेगळं आहे खास ब्लॉगसाठी, अजिबात नाही आहे. तुम्ही माझे पहिल्यापासूनचे व्हिडिओ बघा, अगदी आता 4 वर्ष होतील पूर्ण. त्या 4 वर्षामध्ये तुम्हाला कळलं असेल माझं रुटीन, माझं लाईफ जसं तुमचं सर्वसामान्य आहे तसंच आहे. एका ब्लॉगरचं काही वेगळं नसतं, फक्त काही जण व्हिडिओसाठी करायचं म्हणून काहीतरी वेगळं वेगळं करतात, तसं नाही माझं. जे असेल उठल्यापासून झोपेपर्यंत असेल तेच शेअर करते तुम्हाला. तर हे बघा, डेली उपवास चालू झाल्यापासून डेली सकाळ संध्याकाळ मी एवढं दही लावते. आता हे एवढं दही लावलंय ना, आता हे संध्याकाळपर्यंत संपतंय, राहत नाही. पुन्हा संध्याकाळी दुसरं लावायचं. म्हणजे हे एवढं दही आपल्याला लागतंय दिवसाला. दही प्रेमी घरात सगळेजण आहेत, मी सोडून सगळेजण आहेत, कारण मला आंबट आवडत नाहीये.
तर चला, किट्टोनं सांगितलेलं होतं मम्मी रताळ्याची खीर बनव, रताळ्याची खीर बनव. एकदम बासुंदी खाल्ल्यासारखी ही खीर लागते बरं का, त्यामुळे रताळे आणलेली होती. आणि आणली ते आणली रताळी केवढी आणली बघा, एकदम बारीक, सोलायला खूप अवघड जातात. तर तुम्हाला सांगेन की मोठी मोठी रताळे आणा, त्याची खीर मस्त होते, खिसून करायची खूप छान होते, पण शिजवूनच करायची. बरेच जणी असं कच्चं हे टाकलं ना तेवढी नाही ते लागत, पण जेव्हा तुम्ही शिजवून करचाल ना मस्त होते, एकजीव होते आणि रबडी टाईप लागते. काही कमेंटची उत्तरं देते. पहिली गोष्ट, केसांना काय करते, एक ताई सतत कमेंट करते आणि म्हणते उत्तरं देत नाही म्हणून रागावते. तर बघा, केसांना मी ॲलोवेरा जेलसुद्धा वापरते, चांगला आहे, बेस्ट आहे. दुसरी गोष्ट, विकतसुद्धा मिळतं. आता आपल्या घरी वरती लावलेलं आहे, त्यामुळे मला जे मिळेल तसं, वेळ मिळेल तसा लावते, पण त्याने मला फरक चांगला पडला आहे. दुसरी गोष्ट, केसांना काही क्लब वगैरे केला आहे का डाय, तर डाय क्लब नाही करत. मेहंदी जी आहे म्हटलं सणासुदीचं आहे म्हणून मेहंदी जी आहे ती वापरलेली आहे दादा लावताना. दुसरी गोष्ट, डिमांडिंग कमेंट म्हणजे ते पावलं कुठून घेतलेले आहेत, आपली देवी पुढे ठेवलेली पावलं, तर ते मला एका ताईने पाठवलेले आहे. तिचं प्रमोशन करायचं होतं, खूप छान आहेत, मी सगळं डिटेल्समध्ये शेअर केलेलं आहे. महत्त्वाचं एक सांगते की ज्यांचं घरगुती काही असू दे, छोटं वस्त्र बनवायचं असू दे, काहीही असू दे, तुमचं खाणं पिणं कोणताही पदार्थ असू दे, प्रोडक्ट असू दे, त्या सगळ्याचं मी स्वतः प्रमोशन करते, कुठलाही एक रुपये न घेता. कारण मला वाटतं की घरगुती काम करणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्यांना हातभार आपला तो थोडा का होईना, त्यांचं निदान ते प्रोडक्ट आहे लोकांपर्यंत जावं, पोचावं, ही एक चांगली भावना असते. फक्त एवढंच सांगणं आहे की समोरच्यानं सुद्धा तो व्यवसाय करताना की व्यवस्थित प्रामाणिकपणे क्वालिटीने करावा, तर तुमचं प्रमोशन मी बिनधास्त करेन, अगदी डोळे झाकून करेन. आणि अजूनही सांगते की मला काहीच प्रॉब्लेम नाही करायला, फक्त ते तुमचं शेअर करायचं आहे. त्याच्यासाठी जे काय तुमचा पदार्थ असेल, प्रोडक्ट असेल ते पाठवा, मी वापरेन, बेस्ट असेल तर शेअर करेन. तिसरी गोष्ट, ह्याचे नंबर, त्याचे नंबर जे काय असेल ते पुन्हा पुन्हा रिपीट नंबर, मी गळ्यातले घालते त्याचे नंबर, सगळ्याचे नंबर मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये एकत्र लिहूनच पाठवते. ते स्क्रीनशॉट काढून तुमच्याकडे ठेवा, भविष्यात कधी गरज वाटेल तेव्हा तुम्ही ते हे करा, ते बरं पडेल मला पण तुम्हाला पण. असो, मी आता रताळी जी आहे ती शिजवून घेतली, त्याच्यावरची साल काढून घेतली आणि त्याच्यानंतर तुपामध्ये ना कुस्करून व्यवस्थित फोडून घेतली. थोडी थोडी मोठी राहिलेली आहे, चालतं तसं, कारण एकदमच ही घेतली तर मग खीर अशी दिसणार नाही आहे, एकदम अशी रबडी होईल घट्ट, म्हणून थोडंसं अर्धवट ही करून ठेवलेली आहे. खूप छान नुसती साखर टाकलेलं आहे, कुठल्याही वेलदोडे टाकले नाहीत, बाकी काही नाही. साखर, दूध, तूप आणि रताळं एवढ्याची खीर करून तरी बघा आणि मला रिप्लाय द्या. एक नंबर खीर होते. हे सगळं झालं आणि सध्या सांगते मी, जसे मी ब्लाऊज शेअर केले हे सगळे पॅकिंगचे ब्लाऊज निघालेत. एका एका ह्याच्यामध्ये 9-9 10-10 पीस आहेत, एवढं टोटली सगळं हे पॅकिंग आहे आम्हाला भरपूर. आणि सोबत साड्यांचं पॅकिंग हे पण भरपूर सारं आहे. त्यामुळं आता हे जे आमचं सुरुवात झालेली होती ना, जवळजवळ रात्री मी म्हणते जागरण वगैरे करायचं नाही आहे, पण ते म्हणतात ना की आपण काम करतो, मेहनत करतो, कष्ट करतो ना, तर त्याचं बेस्ट पण देणं गरजेचं असतं. म्हणजे काय तर वेळेत पार्सल जाणं गरजेचं असतात, पुढं काही सणासुदीच्या हिशोबाने घेतलेले असतात, त्यामुळे ते रात्री खूप लेटपर्यंत ते पॅकिंग शेवटी उरकलं नाही. आणि त्याच्यानंतर हा दिवस आहे दुसरा दिवस, आलेले आहे मी पुन्हा वरती फुलं तोडायला. फुलं तोडणं हा माझ्या दैनंदिन जीवनातील आवडीचा भाग आहे आणि हे बघणं म्हणजे तुम्हाला आवडीचा भाग आहे. ज्या दिवशी गार्डन शेअर करत नाही ना त्या दिवशी खूप कमेंट असतात की आज मिस झालं किंवा आज बघायला मिळालं नाही. आणि बऱ्याच जण म्हणतात की हां तुझ्यापेक्षा जास्त दादाने मेहनत घेतलेली आहे. तर मी खरंच सांगते, माझी मेहनत फक्त फुलं तोडायलाच मेहनत आहे ना. मी काय आणू लागले वरती ना ठेवू लागले, हे वरती कुंड्या आणणं, माती आणणं, हे सगळं लावणं, हा वर्ष ते 1.5 वर्षाचा प्रवास जो काय गेला ना झाडांचा, हा याच्यामागे दादाची प्रचंड मेहनत आहे. काम करून सगळं करून त्यांनी ते हँडल केलेलं आहे. त्यामुळे त्या गोष्टीत मी 100% दादाला देणार. फुलं तोडण्याच्या बाबतीत मात्र मी 100% स्वतःला घेणार आहे. बरं, काही कमेंट आल्या की ताई घंटी वाजवायची नाही कारण देव बसलेले आहेत, घंटी वाजवायची नाही. सॉरी, गेल्या वर्षी पण कमेंट हे आलत्या आणि खरंच मी विसरले, कारण गेल्या वर्षी पण मला ह्याच कमेंट आलेल्या होत्या आणि यावर्षी पण आलेल्या आहेत. तर आता आजपासून म्हणजे जशा तुमच्या कमेंट आल्या तेव्हापासून घंटी वाजवायचं जे आहे ते प्रॉपर बंद करेन. ते काय म्हणतात की ज्याच्याकडे अशा पद्धती नसतात ना ते लोकं वाजवतात, ते आमचा प्रकार तोच झाला आहे. पण तुमचं बरोबर आहे, असं म्हणतात की ते देव बसलेले आहेत, तर मग बरेच जण म्हणतात देव झोपलेले आहेत, म्हणजे ज्याच्या त्याच्या ह्याच्या पद्धतीने. असो, आता हा सगळा पगडा जो आहे तो आम्हाला हे करायचा आहे. डेली आमचं पॅकेजिंग झाल्यानंतर ही अवस्था असते. हा पोर्च जो आहे ना तो फायदेशीर ठरलेला आहे या कामासाठी. बघा, आपलं काहीच नसतं, करता करविता तेच असतात. आपण कशात येतो, काय करतो, काय न करतो, आपलं फक्त एक असतं की प्रामाणिकपणे काम करणे, मेहनत करणे. तर आता हा पोर्चचा वापर फक्त आणि फक्त आम्ही पॅकिंगसाठी ठेवलेला आहे, कारण जागाच पुरत नाही. तिकडं सगळं सामान, इकडं सगळं सामान, मग ते टोटली होतं आणि हे डेलीच आम्हाला लागतं. एवढं सगळं झाल्यानंतर हे क्लिनिंग वगैरे असं. चला आता व्हिडिओचा एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.